मी सौ.प्रतिभा घुटुगडे, मी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरला आहे. ते समाज पक्ष.
समाज पार्टी सर्व महाराष्ट्रामध्ये नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्याचं चालू आहे. तसेच सांगोला तालुक्यातील सुद्धा नगरपालिकेमध्ये चालणारं कामकाज व सांगोला तालुक्यातील जो काय भ्रष्टाचार चालू आहे तो संपवण्यासाठी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीने आणि काही वंचित पक्षांनी एकत्र येऊन नगराध्यक्ष या पदाचा अर्ज आज दाखल केलेला आहे. 100% इथून पुढे सांगोला तालुक्यातील विकासाचं पर्व सुरू होईल.
प्रस्थापित पक्ष आहे ते शेकाप, BJP, Shiv Sena यांचं जे काय गोंधळलेलं वातावरण आहे, 4 दिवसात एकही नगराध्यक्ष पदाचा अर्ज गेला नव्हता, पण लोकांची मानसिकता होती की घुटुकडे बंधू तुम्ही अर्ज दाखल करा, म्हणून त्या इच्छेखातर आम्ही आज प्रतिभा राहू घुटुगडे यांचा नगराध्यक्ष पदाचा OBCमधून अर्ज दाखल केलेला आहे आणि इथनं पुढं प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही.